काय? हा पेपरमध्ये ठेवा. ते काय होतं माहिती आहे, असे प्रॉब्लेम होतात, हे होत नाही.
चायवाला.
काय सांग.
व्हिडिओ चालू आहे.
टर्न हो, टर्न हो, टर्न हो. इकडे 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 पण अशी तू पण ये पिक्चरमध्ये, पण उभी राहा काउंटरला, जशी उभी राहा तशी उभी राहा. आणि मी सांगेन तेव्हा हात नमस्ते कर.
आणि काय सांगू?
काय म्हणायचं? रिच क्रिएशनच्या नवीन नवीन बांगड्या आल्या आहे म्हणून. आता नवीन नवीन कलेक्शन, एक एक कलेक्शन दाखवतो. नमस्कार, श्री स्वामी समर्थ बोल बोल.
नमस्कार, श्री स्वामी समर्थ. रिच क्रिएशन बघा, छान छान नवीन कलेक्शन घेऊन आलेलं आहे बांगड्यांचं. गोल्डन बांगड्या, दुल्हन बांगड्या, सगळ्या सुंदर सुंदर असा बांगड्यांचं आहे. तसेच कोल्हापुरी साज आहे आपल्याकडे. आता लग्न सराईचं चालू झालेलं आहे.
हा कितीपर्यंत आहे मॅडम कोल्हापुरी साज?
हा कोल्हापुरी साज 3000चा आहे. हा पूर्ण कॉम्बो तुम्हाला 3500त येईल.
अच्छा, आणि हा?
तसाच हा पण पूर्ण कॉम्बो तुम्हाला 3500त येईल. हे वेगवेगळे आहे. हा कोल्हापुरी साज आहे एक सुंदर. हे ग्रॅमची माळ आहे, छोटा कोल्हापुरी आहे.
हां.
तर हे टेम्पल ज्वेलरीचे पण 3500पासून स्टार्टिंग आहे. वेगवेगळ्या प्राईजमध्ये आहे. मायक्रो पॉलिशमध्ये आपल्याकडे मंगळसूत्र आहे. मंगळसूत्राची पण रेंज आपल्याकडे 500पासून सुरुवात आहे सगळे. तशीच ग्रॅमची मंगळसूत्र आहेत आपल्याकडे, ती पण 1200पासून स्टार्ट आहेत. ही मायक्रो पॉलिशची आहेत, ही ग्रॅमची आहेत सगळी. कोल्हापुरी साज, वेगवेगळ्या प्रकारचे कोल्हापुरी साज आहेत. मंगळसूत्रांमध्ये वेगवेगळं आहे. हे 500चं आहे.
हे नको सांगू, फक्त मंगळसूत्रामध्ये.
मंगळसूत्रामध्ये अगदी म्हणतात ना 300पासून सुरुवात आहे आपल्याकडे मंगळसूत्राची. वेगवेगळ्या लहान मंगळसूत्रांमध्ये 18 इंच मंगळसूत्रांमध्ये पण आपल्याकडे भरपूर प्रकार आहेत. ते पण रेंज 400पासून सुरुवात आहे. तसेच चोकर टाईप नेकलेस, त्याच्यात ग्रॅम नेकलेस आहे, डायमंड नेकलेस आहे. हे ग्रॅममध्ये आहे. ग्रॅममध्ये आता आपल्याकडे लग्न सराई म्हणून 50% सूट ठेवलेली आहे. त्याप्रमाणे आहेत प्रत्येक ज्वेलरीचा भाव.
इकडे ये, मला इकडे इकडे.
तसंच ग्रॅममध्ये तुम्हाला लॉंगमध्ये असेल तर ग्रॅममध्ये बघा लॉंग आणि 50% मध्ये आहे. तसंच साधे मायक्रो पॉलिशमध्ये माळ वेगवेगळ्या प्रकारच्या बोरमाळ, वेगवेगळ्या लहान बोरमाळ, मोठी बोरमाळ असे ही आपल्याकडे 150च्या रेंजपासून सुरुवात आहे. ऑफर चालू आहे म्हणून 150च्या रेंजपासून सुरुवात आहे. तसंच आता नवीन दुल्हनसाठी माथापट्टी म्हणून नवीन प्रकार आलेला आहे, तो पण आपल्याकडे आहे. त्याची पण रेंज 600 पासून सुरुवात आहे. मांगटिका आहे आपल्याकडे, हे बघा मांगटिका आहेत वेगवेगळ्या प्रकारचे. ही माथापट्टी आहे. तसेच बाजूबंद आहेत, बाजूबंद आहेत आपल्याकडे, बाजूबंद आहेत. तसंच नवीन छोटी छान मोत्यामध्ये काचेच्या मोत्यांची आणि काचेच्या हिऱ्यांची अशी चिंचपेटी बनवलेली आहे. ती पण अगदी ऑफरमध्ये आहे, 500ची आहे, ती आता ऑफरमध्ये 250ला आहे. हा नेकलेस पण आहे, 350ला आहे विथ इयरिंग. तसेच कानाचे इयर कप आहेत आपल्याकडे अगदी 500च्या रेंजपासून, 600च्या रेंजपासून इयर कप आहेत आपल्याकडे. नवीन नवीन प्रकारचे आहेत, अजून भरपूर प्रकार आहेत. तुम्ही विजिट दिली तर तुम्हाला कळतीलच.
कसं यायचं ते सांग शॉपला. दादर.
आपल्या रिच क्रिएशनच्या शॉपमध्ये येण्यासाठी दादर स्टेशनला उतरल्यावर दादर वेस्टला सुविधा म्हणून हे आहे. तिकडे सुविधाच्या इथून पुढे आलं की पहिला राईट मारला की आयडियल बुक डेपो लागतो.
आयडियल बुक देतो.
आयडियल बुक डेपोच्या समोरच्याच गल्लीत श्रीराम बुक डेपो आहे, त्याच्या अगदी बाजूला आणि छबीलदास शाळेच्या समोर रिच क्रिएशन म्हणून शॉप आहे आपलं.
अवश्य विजिट द्या. नवीन नवीन डिस्काउंट ऑफर तुम्हाला मी आमच्या शॉपला नवीन नवीन डिझाईन बघण्यासाठी
नक्की तुम्ही आवश्यक विजिट द्या आणि आमच्या शॉपला रिच क्रिएशनच्या शॉपला विजिट द्या आणि नवनवीन ऑफरचा लाभ घेण्यासाठी
फेसबुक, इंस्टाग्राम या पेजला फॉलो करा.
तसेच नवनवीन ऑफरचा लाभ घेण्यासाठी आणि आपली ज्वेलरी प्रत्यक्ष बघण्यासाठी, कारण का प्रत्यक्ष बघितल्यानंतर ती नक्कीच तुम्ही खरेदी कराल हा विश्वास आहे आम्हाला. आणि तसंच आपल्या इंस्टाग्रामला रिच क्रिएशन ऑफिशियल म्हणून आपल्या इंस्टाग्रामवर पेज आहे, त्याला फॉलो करा.
ज्वेलरी.
आणि यूट्यूबला रिच क्रिएशन ज्वेलरी म्हणून पेज आहे, त्याला सबस्क्राईब करा आणि नवीन नवीन ऑफरचा लाभ घ्या.
नवीन नवीन ऑफर आणि दुकानात आल्यानंतर लकी ड्रॉ, लकी ड्रॉ.
दुकानात आलात की लकी ड्रॉचं कुपन मिळेल तुम्हाला. कोणत्याही अगदी 50 रुपयाची परचेस केले तरी तुम्हाला लकी ड्रॉचं कुपन ठेवलेलं आहे. ते लकी ड्रॉचं कुपन भरा आणि लकी ड्रॉच्या कुपनमध्ये पण नंबर आपला टाकून त्या याचा लाभ घ्या, संधीचा.